प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी.
स्वराज कलेक्शन ढालगाव. खास रक्षाबंधनानिमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. जबरदस्त सेल, जबरदस्त बचत. दिनांक 10 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. स्वराज कलेक्शन देत आहे चक्क निम्म्या किमतीत साड्या, तेही तुमच्या पसंतीच्या. पैठणी, जुलाह, ऑर्गेन्झा, कांजीवरम, जिनिन्सू, बेंगलोर सिल्क, बनारसी मऊ तसेच सुरत मधील हजारो साड्यांचा अनलिमिटेड स्टॉक. ब्रँडेड मेन्स चार शर्ट फक्त 1000 रुपयात. ब्रँडेड दोन जीन्स फक्त 999 मध्ये. ब्रँडेड डबल ब्लँकेट 999 मध्ये तीन. ब्रँडेड चटई 199 मध्ये दोन. ब्रँडेड टी शर्ट 399 मध्ये दोन. Dress material, churidar, jeans top, one piece, night pant यासारख्या असंख्य व्हरायटी उपलब्ध. गुणवत्तेची हमी, दर पण कमी. स्वराज कलेक्शन ढालगाव, वीज बोर्डाजवळ, ढालेवाडी रोड, ढालगाव, तालुका कवठे महांकाळ.
आज भारताच्या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त साईनंदन कॉलनी मिरज येथील श्री राम मंदिर येथे डॉक्टर प्राणी यांचे ॲक्सिडेंटल अँड ऑर्थोपेडिक हॉस्पिटल व माऊली प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने माननीय मोहन वनखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व डॉक्टर भास्कर प्राणी सर व सौ सानिका भास्कर प्राणी मॅडम यांच्या सहकार्याने आपल्या देशास पर्यावरण संतुलित आणि समृद्ध बनवण्यासाठी हे वृक्षारोपण संपन्न झाले. यावेळेला डॉक्टर परमशेट्टी सर, डॉक्टर रियाज मुजावर सर, मुजावर मॅडम, माननीय समाज कल्याण सभापती सौ अनिता वनखंडे, भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश सचिव सागर वनखंडे, भारतीय जनता युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष दिगंबर दादा जाधव, माननीय राजाभाऊ देसाई व भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर माऊली प्रतिष्ठानच्या वतीनं या प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या परिसरामध्ये आपण विविध कार्यक्रम आयोजित करत असतो. त्यामध्ये स्त्री शक्तीचा नवरात्र उत्सव असेल, प्रभू रामाची रामनवमीचा कार्यक्रम, असे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम इथं होत आहेत. आणि हा ओपन स्पेस माननीय सागर वनखंडे असतील, दिगंबरजी जाधव असतील, यांच्या प्रयत्नातून एवढा मोठा विकसित होतोय. इथं संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेचा आरती आणि भजनाचा कार्यक्रम, एक धार्मिक वातावरण आणि याचा लाभ घेण्यासाठी या परिसरामधील ह्या 9-10 कॉलनीतील लोक येत असतात. आपल्या नातवंडांना, मुलांना खेळण्यासाठी घेऊन वयस्कर माणसं येत असतात. त्यांच्यासाठी हे सावलीचा विरंगुळा केंद्र व्हावं या दृष्टीने आम्ही आज हा वृक्षारोपण कार्यक्रम केलेला आहे.
आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने, आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने माऊली फाउंडेशन आणि accident and orthopaedic hospital, doctor प्राणी यांचे ॲक्सिडेंट अँड ऑर्थोपेडिक हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने खुल्या भूखंडावरती वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही हाती घेतला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मोहन वनखंडे सर, अनिता वहिनी, सागर वनखंडे, यांचा सर्वांचा समावेश आणि त्यांच्या मदतीमुळे हा कार्यक्रम आज आम्ही करू शकलो आहे, जी एक राष्ट्रीय सेवा पण आहे आणि काळाची गरज पण आहे. तर त्यासाठी accident and orthopaedic hospital Miraj आणि स्टाफ यांच्याकडून मी वनखंडे परिवाराची शतशः ऋणी आहे आणि असेच उत्तरोत्तर आमच्याकडून अशी काही कार्य होत जावी जी राष्ट्रीय उन्नतीसाठी आपल्याला उपयोगाला आहेत. वहिनी, तुमचे शतशः धन्यवाद. Thank you.